नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, चारुदत्त आफळे बुवा कीर्तनकार हे सध्या नथुराम गोडसेवर कीर्तन करतात, व्याख्यान देतात. दोन भागांमध्ये त्यांनी एके ठिकाणी व्याख्यान दिलं. चारुदत्त आफळे समाजातले, देशातले सगळे प्रश्न संपले आणि फक्त नथुराम गोडसे हाच विषय राहिलेला आहे, म्हणून हे चारुदत्त आफळे बुवा समाजात विष पेरण्यासाठी, गांधी द्वेषाचं विष पेरण्यासाठी हे नथुराम गोडसेचा विषय उकरून काढत आहेत. ही ह्या चारुदत्त आफळे बुवांना सवय आहे. जे कट्टर नथुरामवादी, सावरकर भक्त यांचं हेच काम सुरू असतं, दुर्दैवाने म्हणावं असं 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 वाटतं. हे सगळी जे मंडळी आहे, चारुदत्त आफळे किंवा तो शरद पोंक्षे, रणजित सावरकर किंवा ही सगळीच मंडळी, संभाजी भिडे, ह्यांना अधूनमधून नथुरामचं नाव घेतल्याशिवाय चैन पडत नाही. खरं तर त्यांना गांधीजींचं नाव घेतल्याशिवाय चैन पडत नाही. याचं कारण असं आहे की आपल्याला फुकटची प्रसिद्धी मिळते, ती प्रसिद्धी मिळणार नाही. गांधींचं नाव नाही घेतलं तर प्रसिद्धी मिळणार नाही. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट अशी आहे, गांधीजींचा मोठेपणा, गांधीजींचं असणारं जागतिक स्थान, जागतिक स्तरावरचं स्थान हे सर्वांपोटी यांच्या मनात मत्सर आहे. एक मनामध्ये खूप मळमळ यांच्या आहे आणि ते सगळं मग यांचं बाहेर पडतं. पोटशूळ म्हणतो आपण, ती पोटदुखी. ह्यांना आजार कसला आहे? त्या पोटदुखीचा आजार आहे. गांधी देशाची पोटदुखी यांना आहे, हा आजार यांना आहे. ह्यांना समजून काही घ्यायचं नाही आहे, त्या जाणून घ्यायचं नाही आहे, खरं काही लोकांकडून न्यायचं नाही आहे. असत्य तेच खोटं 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 रंगवून रंगवून लोकांच्या माथी मारायचं आहे, लोकांची माती भडकवायची आहे, समाजामध्ये विष पेरायचं आहे, अपप्रचार करायचा आहे. हेच काम हे चारुदत्त आफळे बुवांसारखी मंडळी इमानीद्वारे करत असतात. यांच्या ऐका प्रवचनं, ते मुसलमान तसे, ते अमके तसे, अमके तसे, हिंदू मुसलमानात ते निर्माण करणं. एकीकडे आता मोहनजी भागवत व्याख्यानातून काय सांगतात भाषणामधून की हिंदू मुसलमान यांनी भ्रातृभावनेतून राहिलं पाहिजे, म्हणून ते मुस्लिम समाजातील ज्येष्ठांची, वरिष्ठांची भेट घेत आहेत. आणि त्यांनी सांगितले मुस्लिम या देशातलेच आहेत. आणि एकीकडे यांच्यासारखी माणसं मुद्दाम द्वेष पसरवण्याचं काम करतात. हा विरोधाभास आहे. संघाने आता ठरवलं पाहिजे अशा माणसांना, आफळेबुवा, संभाजी भिडे, शरद पोंक्षे अशा माणसांना किती प्रतिष्ठा द्यावी.
की खरं तर मग संघाच्या विचारसरणीच्या विरुद्ध हे लोक वागतायत, संघाने ठरवलं पाहिजे. त्यामुळे आता या चारुदत्त आफळेबुवाला एवढीच जर खुमखुमी असेल तर तरी खरं लोकांसमोर सांगावं, पण तो खरं सांगणार नाही, त्याच्यात ती हिंमत नाही आहे. आफळेबुवाच्यात ही हिंमत नाही आहे खरं सांगण्याची. तो खोटंच सांगत राहणार, अतिशयोक्तीच अतिरंजित अतिशयोक्ती करत राहणार, अतिरंजितपणे सांगत राहणार, अभिनय करणार, अभिनय करून सांगणार, डोळ्यात पाणी स्वतःच्या आणणार आणि समोरच्याच्या आणणार, ही यांना कला अवगत असते. जर आफळेबुवांच्यात हिंमत असेल तर त्यांनी खरं सांगून दाखवावं की नथुरामची नेमकी काय अवस्था, नथुराम नेमका काय होता, किती माथेफिरू होता. अटल बिहारी वाजपेयींचं संसदेतलं भाषण आहे का आणि नथुराम काय ते ठरवा. अटलजींनी स्वतः सांगितलेलं आहे नथुरामचं आणि संघाचं कधीही पटलं नाही, संघाचा नथुराम राग करायचा, द्वेष करायचा. हे अटलजींचं भाषण आहे, हिंदीतलं संसदेतलं भाषण त्यांचं आहे. सुरुवातीच्या काळात तो गेला, संघातून बाहेर पडला, संघाचं ते बिलकुल चांगलं नव्हतं, त्यामुळे संघाविषयी तो वाईट म्हणायचा, वाईट लिहायचा त्याच्या वृत्तपत्रामध्ये. त्यानंतर नथुराम गोडसे हा सावरकरांचा भक्त होता, सावरकरांकडून त्याला वेळोवेळी प्रोत्साहन मिळालं हे खरंच आहे. परंतु चारुदत्त आफळेबुवाने खरं सांगितलं पाहिजे की नथुरामची नंतर साथ सावरकरांनी सोडली. जेव्हा नथुरामला पकडलं गेलं आणि त्याला फासावर चढवण्याच्या आधी निकाल लागणार होता, त्यावेळेला सावरकर एकसारखे म्हणायचे त्यांच्या वकिलाला, मी यातून सुटेन ना, मी यातून सुटेन ना. त्यांनी नथुराम सुटेल असं कधी मग सुटेल का असं कधीही म्हटलं नाही. नथुरामचे संबंध तोडून टाकले. एक जे भाषण जे फक्त आहे नथुरामचं, जे फाशी देण्याच्या आधीचं भाषण असतं बचावाचं, ते भाषण, हे भाषण कुणी लिहिलेलं असेल तर ते भाषण सावरकरांनी लिहिलेलं आहे असंच अनेकांचा अंदाज आहे आणि तो खरा आहे की समोरच्या डोळ्यात पाणी आणणारं भाषण, भावनिक भाषण, अशी अलंकारिक भाषाशैली, अशी भाषा कोण वापरू शकतो? नथुराम तो वापरू शकत नव्हता. नथुरामचे तुम्ही लेख वाचा, नथुरामचं एक वृत्तपत्र होतं, तर त्या वृत्तपत्राचं जर त्याचे उतारे तुम्ही वाचले, त्यातले लेख तुम्ही वाचले, तर त्याची भाषा अत्यंत जहाल आणि आक्रमक अशी आहे. आणि शेवटचं त्याचं भाषण असं जहाल आणि आक्रमक नाही आहे, त्या भाषेतलं नाही आहे त्याचं भाषण. ती अलंकारिक भाषा, समोरच्या डोळ्यात पाणी आणणारी भाषा, अशी भाषा, त्यात सगळं खोटं, सगळं खोटं. त्यामुळे इतिहास खोटा सांगायचा असा पणच या मंडळींनी केलेला आहे. त्यामुळे नथुराम जेव्हा न्यायालयात होता, नंतर तो नंतर तुरुंगात होता, तुरुंगात असताना तो एकदा जेलरला असं म्हणाला तात्यारावांनी माझ्याकडे एकदा तरी दृष्टिक्षेप टाकायला हवा होता. एवढ्या वेळा तात्याराव मला केस हे तारीख सुरू असताना, मी सुनावणी तुरुंगातली सुरू असताना एवढ्या वेळा तात्याराव भेटले, परंतु तात्यारावांनी कधी माझ्याकडे साधं पाहिलं नाही, नजर टाकली नाही. असं सांगून तो रसा रसा रडला नथुराम. हे स्वतः तिथल्या जेलर होते, जेलर, त्यांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलेलं आहे चरित्रामध्ये. त्यानंतर नथुराम जेव्हा फाशी होणार त्याच्या 8 दिवस आधी तो असं म्हणाला की मला संधी मिळाली, जर मला फाशी रद्द झाली माझी, तर मी समाजात शांती प्रस्थापनेचं काम करेन, समाजामध्ये शांती प्रस्थापनेचं काम करेन, असं नथुरामने सांगितलं. आणि जेव्हा तो फासावर गेला त्यावेळी त्याचे पाय लटपटत होते, कापत होते. स्वतः फाशी देणाऱ्यांनी सांगितलेलं आहे, त्याचे पाय कापत होते, थरथर कापत होता, परंतु उष्ण अवसान आणून तो घोषणा देत होता. हे खरं आहे, ते उष्ण अवसान आणलेलं होतं आणि तो घोषणा देत होता. हे चारुदत्त आफळे सांगणार का? चारुदत्त आफळे सांगू शकत नाही, त्याच्यात तेवढी हिंमत नाही. आता पुढची गोष्ट, चारुदत्त आफळे यांना जर खरा इतिहास सांगायचा असेल तर सावरकरांची जे माफीनामे आहेत, 6-6 माफीनामे आहेत, बाकीचे माफीनामे त्यांच्या पत्नीने त्यांच्या भावांनी लिहिलेले आहेत, असे एकूण 11-12 माफीनामे आहेत. ते समाजासमोर वाचून दाखवणार का? त्याचं वाचन, त्याच्यासाठी खास एक प्रवचनाचा कार्यक्रम ठेवावा, त्याचं वाचन करावं आणि अर्थ लोकांना सांगावा. चारुदत्त आफळे करणार का? पेन्शन सावरकरांना मिळायची, ती पेन्शन वाढवून घेण्यासाठी, पेन्शन वाढवून मिळण्यासाठी सावरकरांनी पत्र लिहिलेले आहेत कलेक्टरला, कमिशनरला. त्या पत्राचं वाचन चारुदत्त आफळे करणार का? किती अशा गोष्टी असतील. माफीनाम्याचं वाचन चारुदत्त आफळे करणार का? ते करून दाखवावं. लोकांसमोर तुम्हाला खरं सांगायचं आहे ना, सांगा बघू खरं. सावरकरांच्या माफीनाम्यांचं वाचन करा, एक एक माफीनामा वाचायचा. नाही वाचू शकत, कारण तुम्हाला खरं <clears throat> लोकांसमोर जायची भीती वाटते. आता खरं ते लोकांसमोर गेलेलं आहे, परंतु आणि मुखवटे फाटलेले आहेत, मुखवटे गळून पडलेले आहेत, त्यामुळे सामान्य माणसापर्यंत सगळं गेलेलंच आहे, पण तरी त्यांना अशी भीती वाटते. म्हणून मग लोकांच्या माती खोटं मारायचं, खोटं सांगायचं. आणि ग्लोबलचा नियमच आहे असा, ग्लोबलने सांगितलेलं आहे असं की 100 वेळा एखादी गोष्ट लोकांच्या माती मारली, सांगितली की लोकांना ती खरी वाटते.
म्हणजे खोटं त्याच खरं म्हणायचं आणि खरं लोकांपासून लपवायचं. खरं गेलं तर काय आपली अवस्था होईल, आपले तोंड दाखवणं मुश्किल होईल, आपल्या दैवताची काय हालत होईल, आपण जे दैवत म्हणतो दैवताला काय स्थान राहील, ही यांना भीती वाटते. त्यामुळे आफळेबुवांसारखी माणसं समाजामध्ये अधूनमधून अशी नथुरामविषयी व्याख्यान देणं, नथुराम गौरव करणं किंवा अधून असले असले विषय काढणं मुद्दाम करत असतात. आणि समाजामध्ये कशी ह्याची भावना निर्माण होईल की समाजामध्ये गैरसमज पसरेल, समाजामध्ये गैरसमज पसरेल, विसंवाद होईल, ह्याचा प्रयत्न ही मंडळी करत असतात. त्यामुळे अशा मंडळींना म्हणजे आफळेबुवासारख्या माणसाला समाजाने किती प्रतिष्ठा द्यावी हे खरं तर समाजातील चांगल्या माणसांनी, विचारी माणसांनी, सुज्ञ माणसांनी ठरवायला हवं की आफळेबुवा असतील, ते सदावर्ते आहे, शरद पोंक्षे आहे, रणजित सावरकर आहे, अशा माणसांना प्रतिष्ठा किती द्यावी, किती द्यायची हे समाजाने ठरवण्याची वेळ आलेली आहे. कारण आमच्या भावी पिढ्यांवर याचे संस्कार जे आहेत, संकेत जे चुकीचे संकेत जात आहेत, वेगळे संकेत जात आहेत, त्यामुळे त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावेत आणि भावी पिढी जर घडवायची असेल तर यांच्यासारख्यांना प्रतिष्ठा देऊन यांच्यासारख्याचे विचार, विघातक विचार समाजापुढे जाऊन, दुही पेरणारे विचार समाजापुढे जाऊन पिढी आणि समाज हा निश्चितच घडणार नाही. त्यामुळे आफळेबुवांसारख्यांना प्रतिष्ठा किती द्यावी हे समाजाने ठरवण्याची आज वेळ आली आहे. कारण एकच आफळेबुवांचा मुद्दा असतो, नथुराम पुराण, नथुराम पुराण, नथुराम पुराण. त्यामुळेच त्यांना मी आव्हान दिलेलं आहे की त्यांनी हिंमत असेल तर सावरकरांचे माफीनामे वाचून दाखवावे, एक एक माफीनामा करून वाचून दाखवावा. पण आफळेबुवा वाचून दाखवत नाही, कारण त्यांच्यात तेवढी हिंमत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.